नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेत आता आपल्याला अतिशय रंजक वळण पाहायला मिळणार आहे. यामागचं कारण म्हणजे अनिरुद्ध आणि Arundhati मध्ये नेहमीच भांडण किंवा मतभेद आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मात्र पहिल्यांदाच Arundhati चं म्हणणं आता अनिरुद्धला पटणार आहे. तर नेमकं असं काय या मालिकेत घडणार, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, या मालिकेचा नुकताच एक नवीन प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. यामध्ये Arundhati चं लग्न झाल्यानंतरही तिची प्रगती पाहून तिच्यावर जळणारा, तिच्या प्रत्येक निर्णयाच्या आड येणारा अनिरुद्ध प्रेक्षकांनी पाहिला आहे. पण मालिकेत पहिल्यांदा अनिरुद्ध Arundhati च्या बाजूने उभा राहणार आहे. Arundhati च्या निर्णयाला अनिरुद्ध कोणताही विरोध न करता पाठिंबा देणार आहे. Aarohi या नव्या पात्राची एंट्री झाली आहे. Aarohi वर झालेल्या अत्याचारामुळे सगळेच डिस्टर्ब आहेत. Aarohi बरी व्हावी आणि तिला न्याय मिळावा यासाठी सगळेच प्रयत्न करत आहेत. दरम्यान Aarohi गणपती निमित्तानं देशमुखांच्या घरी येते. Aarohi ला न्याय मिळण्यासाठी Arundhati नं दाखल केलेली केस कांचनला मान्य नसते. Arundhati नं केस मागे घ्यावी असं कांचन तिला सांगत असते. दरम्यान अनिरुद्ध देखील एकही शब्द न बोलता कांचनच्या मागे उभा राहतो. तर मालिकेच्या आगामी भागात आपण पाहू शकणार आहेत की देशमुखांच्या घरच्या गणपतीची आरती करण्याचा सगळा मान आता Aarohi ला देतात. तिच्या हातातून निसटत असलेली पंचारती सांभाळत तिला आरती करण्यात आता मदत करते. हे सगळं कांचनला पटत नाही. आरती झाल्यानंतर कांचन Arundhati ला पुन्हा एकदा Aarohi प्रकरणावरून बोलते. कांचनला Arundhati चं वागणं पटत नसते, त्यामुळे आता कांचन अनिरुद्धला सांगते की Arundhati ला तू समजावून सांग. त्यावर अनिरुद्ध म्हणतो, Arundhati आपल्यामध्ये हजारो मतभेद आहेत आणि लाखो होतील, पण आज मी तुला वचन देतो की तुझ्या या लढाईमध्ये आज मी तुझ्या बरोबर आहे. असं म्हणत अनिरुद्ध पहिल्यांदाच Arundhati च्या बाजूने उभा राहतो. हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.